नमस्कार, पारंपरिक रेसिपीज मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण कोळंबी कशी साफ करावी हे बघणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी ही कोळंबी घेतलेली आहे. ही दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, यात ही कोळंबी ठेवलेली आहे. आता आपण सुरुवातीला याचा जो डोक्याकडचा भाग आहे तो काढून घ्यायचा आहे. डोक्याकडचा भाग अशा प्रकारे प्रेस करून तो काढून घ्यायचा आहे. यानंतर हे जे शेपूट आहे ते काढून घ्यायचं आहे. शेपूटही अशा प्रकारे याचं प्रेस करून काढून घ्यायचं आहे. अगदी easily निघतं हे. खूपच सोप्या पद्धतीने आज आपण कोळंबी कशी साफ करावी हे बघणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता, शेपूटही काढून झाल्यानंतर याचे जे पाय आहेत हे आपल्याला काढून घ्यायचे आहेत, कारण याचे पाय काढून घेतल्याने हे जे वरचा जो कवर आहे म्हणजे याचं जे शेल आहे ते खूपच easily निघतं. आता याच्या जी पोटातली घाण आहे ती आपण एकदा clean करून घेऊयात. हे अशा प्रकारे याच्या पाय काढून घेतलेले आहेत. पाय काढून घेतल्यानंतर याचा जो वरचा जो शेल आहे म्हणजेच याचं जे कवर आहे ते आता आपण काढून घेऊयात. आता हे अशा प्रकारे अंगठ्याच्या मदतीने अशा प्रकारे हे गोल फिरवून तुम्ही ते बघू शकता, हे कवर निघत आहे म्हणजेच याचं शेल निघत आहे. हे बघू शकता तुम्ही, अगदी easily याचं हे शेल निघत आहे. म्हणजेच आपण ही चांगल्या प्रकारे एकदम सोप्या पद्धतीने आपण ही छान अशी clean करून घेतलेली आहे. तर आता हे जे prawns आहेत हे साफ करून घेतल्यानंतर यामध्ये आता एक काळा धागा असतो, तो आता आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर तो कशा प्रकारे काढायचा हे आपण बघूयात. अगदी साध्या व सोप्या पद्धतीने इथे ही एक सुरी घेऊन आपल्याला या प्रॉन्सला अशा प्रकारे हलकासा कट देऊन घ्यायचा आहे. तुम्ही ते बघू शकता, एक काळा धागा बाहेर आलेला आहे. आता हा आपण हलक्या हाताने काढून घेऊयात. हा काढून घ्यायचं कारण एकच की हा जर पोटामध्ये गेला तर पोट दुखण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे हा काढून घ्यायचा आहे. तुम्ही ते बघू शकता, हा अशा प्रकारे काळा धागा असतो. याच्या वरच्या साईडला एक काळा धागा असतो आणि आतल्या बाजूला एक काळा धागा असतो, तोही आपण सुरीच्या मदतीने त्याला हलकासा कट देऊन काढून घेऊयात. हे अशा प्रकारे एकदम तुम्ही सोप्या पद्धतीने कोळंबी ही छान अशी साफ करून घेऊ शकता. एकदम साध्या व सोप्या पद्धतीने आपण केलेलं आहे, तुम्ही ते बघू शकता. चला तर आता आपण सर्व कोळंबी ही अशा प्रकारे साफ करून घेऊयात.
तर आज आपण कोळंबी म्हणजेच prawns हे सहज व साध्या सोप्या पद्धतीने कशी साफ करावी हे बघितलं आहे. एकदम छान अशी सोपी पद्धत वापरून आपण आज prawns हे साफ करून घेतलेले आहेत, तुम्ही ते बघू शकता. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका. माझी recipe बघितल्याबद्दल धन्यवाद.